लगेच पळतोस, ही माझ्यासोबत नाही.
काय समजलं नाही.
तू लगेच पळतोस माझ्या हातातून काय पडल्यावरती, म्हणजे ही माझ्यासोबत नाही. आता बघून घ्या तुम्ही काय पण करा. मला सूट नाही होत.
चला, काहीतरी घेतलं आपण आल्यासारखं. कुठेही गेलो ना तरी आम्ही होम डेकोर जो आपला जो किचनचा सामान असतो तिकडेच घेऊन येते ही मला.
आता अजून पण खाऊ शकतो.
अजून पण अजून खायचं आहे.
सॉफ्ट आहे, सॉफ्ट आहे.
मंडळींनो, आम्ही आलोय सिटी सेंटर मॉलला, गायझानो. सो तुम्हाला सिटी सेंटर मॉल परत एकदा बघायला भेटेल. पब्लिक जास्त आहे. गायझानो जाऊया आता आपण सिटी सेंटर मॉलमध्ये. काय झालं होतं? भूक लागली तुला? तुला भूक लागली. चला काहीतरी असं तुला खाऊ तुम्ही. काय काय I guess इथं बॉम्बे चौपाटी आहे.
चल
बॉम्बे चौपाटी आहे, मी ऐकलंय सिटी सेंटरमध्ये. सो बघू तिकडे आहे का. हो तो काय बघतेस? त्याची तब्येत बघतेस का कशी आहे? कितीला आहे ते?
हेवी आहे.
200. हेवी आहे.
ऑफर नाही वाटत.
एवढी खास नाही आहेत ऑफर, महागच आहे.
हा, लास्ट टाइम मस्त होती, तुटून पडलेली सगळी.
हो, महागच आहे.
छान आहे ना?
छान आहे. किती?
119.
200.
चालेल. ची प्राइस बघ किती आहे.
किती?
229.
आलो होतो आम्ही स्प्लॅशमध्ये, काहीतरी बोललो शॉपिंग करूया, कारण नवीन वर्षाला काहीतरी घेऊया बोललो.
ब्लॅक.
काय बोलताय?
ब्लॅक.
ब्लॅक नको,
चलो.
चला जाऊया, बिल करूया. ओ हो, तू भारी वाटतंय, घेऊया तुला एक कॅप. इकडं
आहे ना पिंक.
पिंक नाही, आता ही ब्लॅक घेऊया, मस्त वाटतंय.
सॉफ्ट आहे, सॉफ्ट आहे. मी हे एक घेतलं बेल्ट. दोन आहेत 15 रियालला. क्लचर आहेत. आणि आता आमचं बिलिंग. इकडे पण आहे बेल्ट.
आमचं बिलिंग होतंय तिकडे. आता माझा मूड चेंज झालाय. मी बोलली हे नको, मला ते बरोबर नाही वाटत आहे ना.
हो.
हे जरा मी चेक करते कसं वाटतंय.
<laughs>
मला सूट नाही होत.
चला, काहीतरी घेतलं आपण आल्यासारखं. काय महाग आहेत ना. चला, आलो होतो सिटी सेंटरला आणि आता बोललो काहीतरी खायचं आहे म्हणून फूड कोर्ट कडे जातोय. फूड कोर्ट कडे जातोय
फूड
कडे जातोय. तर बघूया. शॉपिंग खूप दिवस झाले. आम्ही मागच्या वेळेस आलो होतो ना तेव्हा घेतलं नाही, तेव्हा घ्यायचं होतं ऍक्च्युअली हे, बट नाही घेतलं. बट आज बोललो चल आलोय तर घेऊन जाऊया आपण, म्हणून आम्ही घेतलं. कुठे आहे ते फूड कोर्ट? नाही, तिकडे होतं मला असं वाटतंय. तिकडे गोल्ड सूक आहे, तिकडे होतो. तिथे बिकानेरवाला मिळाला आहे, बिकानेरवाला शॉप, तिथे काहीतरी घेऊया. ते व्हेज आहे. वडापाव खायचा? खूप दिवस झाले वडापाव नाही खाल्ला.
पाणीपुरी, दहीपुरी, शेवपुरी, भेलपुरी, मसाला चाट, पापडी चाट, आलू टिक्की. ह्याच्यात काय? अमृतसर कुलचा, छोले आणि रायता. नको ते. डेझर्ट पण आहे.
काय सांगू,
पावभाजी.
सगळंच हवंय, बट काय खायचं? काय खायचं असलं का असंच असतं आमचं. काय सांगू, तू सांग, मी सांग, मी सांग, तू सांग.
हो ग. Veg fried rice, veg noodles, veg momos, gravy, एवढं सगळं येईल 35ला.
gobi 35 रियाल. मग आपल्याला आता काय खायचंय?
तू ही बोलतोयस ना 23 वाली घे मग.
हो, कोणतंही 23, 33 कोणतंही.
35 आहे आणि ही 35 आहे. हा मग 35 नाही तर ही बघ.
23 एक्झिक्युटिव्ह थाली. हा,
हा ड्युलक्स मध्ये काय आहे?
एक्स्ट्रा असेल काय, 2-3 स्नॅक्स आहे स्पेशल.
चांगली येईल ना पण.
देव जाणे कोणी खाल्लंय.
मग तेच.
सो खाऊया एक्झिक्युटिव्ह. ओके, का वडापाव? वडापाव मध्ये बाजूला आहे तिथे.
मग चल वडापावच घे.
बोल लवकर, वडापाव की काय?
कचोरी घेऊया.
हा
एक वडापाव आणि ते मला एक
ओके. आणि एक चलो फायनली डिसाईड झालंय, एक पावभाजी खायची आहे आणि वडापाव. हा, एक पावभाजी, वन पावभाजी और एक वन वडापाव. सगळीकडे मराठी काय येतं मलाच नाही कळत. मराठी काय येतं माझ्याकडनं? आलो तर काय काय ऑर्डर केलंय? पावभाजी केली आणि एक वडापाव. काय बोलतो तो खायचं? चल जागा शोध आता. खायला घेतलं खरं, बट आता बसायला शोधतोय आम्ही. बसायला कुठे भेटेल काय माहिती, कुठे भेटेल बसायला? ऑप्शन नाही आमच्याकडे, खायच लागतं इथे. काय बोलतो तो? खातो आता, काय ऑप्शन नाही हो, कारण पूर्ण कम्प्लीट फुल आहे, जागा नाही बसायला. वडापाव तर माझा होता. <laughs> Let's try vada pav. कसं होतं वडापाव?
चांगला आहे.
चांगला वडापाव ओके आहे, म्हणजे जी चव आपल्याला लागते ती चव नाही आहे, बट ओके.
चांगलं पावभाजी. चांगलं
काय बोलते? चांगले का?
काय
पावभाजी आले खरी, म्हणजे आपल्याच टाईप पावभाजी वाटत नाही मला ना. कशी आहे?
टेस्टला बरी आहे.
टेस्टला बरी आहे. Let's pav bhaji try करूया. ठीक आहे, चला फायनली बसायला मिळालं ना, आता खायला मजा येईल. <laughs>
आता अजून पण खाऊ शकतो.
अजून पण. <laughs> चला जेवण झालं, बट काय एवढं काय फुल नाही झालं, बट ज्याप्रमाणे पैसे दिले त्याप्रमाणे आहे टेस्ट.
टेस्ट एक नंबर आहे.
वाटलं जेवण ना. चला आता नेक्स्ट काहीतरी घ्यायचं आहे, दुसरी गोष्ट, तिकडे जाऊया. अजून खायचं आहे <laughs> बट इनफ आहे आजच्यासाठी, घरी जाऊन आता खाऊ. चला बाय.
मजा आली.
<laughs> मजा आली बोलते का?
पहिल्यांदा काहीतरी आपल्याकडचं खाल्ल्यासारखं वाटलं.
तसं वाटलं ना? हा, थोडंसं फील झालं.
तसंच वाटलं. वडापाव पण टेस्ट बेस्ट होत.
हा, बेस्ट होती आणि पावभाजी पण चांगली वाटली.
पावभाजी पण एक नंबर.
चला आता नेक्स्ट कॅरी फोर. खादीचं असेल ना उतूला घेऊन जायचं, बट व्हेज असलं पाहिजे, मग दबावते ती.
दबवते म्हणजे जास्त नाही दबवत मी.
हो काय? हो हो, चला जाऊया आता. काय ना,
पण बघ ना कसं आहे त्याचं, हे बघ डिझाईन बघ. कोणती वाली कंपनीची घेऊया?
घे हीच की.
ही ही अशी आहे.
ओके, मग कोणतीही घे बाळा.
अशी ना कॉफी की चहा पावडर.
काय माहिती.
ते आतलं आहे त्याचं.
हे बाळा, पडेल बिडेल तुझ्या हातून. कुठेही गेलो ना तरी आम्ही होम डेकोर जो आपला जो किचनचा सामान असतो तिकडेच घेऊन येते ही मला. हे बघ, बघायला बघायला बघायला. मस्त आहे ना?
लगेच पळतोस, ही माझ्यासोबत नाही.
काय समजलं नाही.
तू लगेच पळतोस माझ्या हातातून काय पडल्यावरती, म्हणजे ही माझ्यासोबत नाही.
<laughs>
आता बघून घ्या तुम्ही काय पण करा.
कारण ही धडपडी आहे, म्हणजे हिच्यासोबत काय राहिलं ना ही पाडतच असते, म्हणून पळावं लागतं. ही माझ्यासोबत नाही. म्हणजे कोणतीही गोष्ट उतून हात लावलं संपला विषय, ती पडलीच पाहिजे.
ही छान होती ना.
आता चप्पलवर आलोय आम्ही.
बघ, विणलेले आहेत चटई.
चटई आहे बाई ती, चटई आहे ना,
आणि आपण 24 रिअल ला चटईची चप्पल.
चटईच्या चप्पल आहेत.
वा रे वा,
क्या वार आहे ना.
वावऱ्या छान.
अपडेट झाले होतो आता. सरळ सरळ पिशव्या पण ना. चला जाऊया आपण. पण ना मग आज आम्ही शॉपिंग करून आलो होतो सिटी सेंटरला. शॉपिंग झाले,
शॉपिंग करून नाही, ते फायर
मग काय करून हा तिकडनं आलो होतो आणि इथे गेलो थोडंसं बोललो. आलो होतो आम्ही 10 रुपयाची वस्तू घ्यायला. किती रुपये संपवले?
150 रियाल.
फक्त 10 रुपयाची जी वस्तू असते ती घेण्यासाठी आलो होतो.
मी इथे पहिल्यांदा असं काहीतरी बघितलं.
हो पहिल्यांदाच हो, कारण तो ओव्हरफ्लो झालाय, दाखवू नाही शकत, राहू दे. सो अशी गोष्ट होती, घ्यायची होते 10 रुपयाची एक वस्तू, केटल इलेक्ट्रिक, बट ती काय भेटली नाही आम्हाला आणि घेऊन भलताच घेतलात आम्ही.
हा हा.
आणि आता सध्या तुम्ही हे खूपदा बघितलं असेल आमच्या व्हिडिओमध्ये. आणि आज थोडीशी लाइटिंग जरा जास्त आहे ईदीमुळे ना, तो
हम्म हम्म
ती बघा आजची अशी काही लाइटिंग. पहिली खूप लाईट असायची ना, पहिली पूर्ण सगळ्या बिल्डिंग लाइटिंगवाल्या असायच्या.
हम्म.
आता नाही ते लोक लाईट लावत एवढे, बट पहिले सगळ्या जेवढ्या पण बिल्डिंग्स आहेत सगळ्यांवर लाईट होती. <laughs> कसं कसं 0 रुपये आहेत. ओ कळला तू, तुला येतो. कुठे शिकलीस तू हे?
काय चालण्यासाठी आहे?
चालेल, तिकडे जागा आहे.
ठीक आहे, ठीक आहे. तू चल जाऊया. महाराणी ओतू पधारी हो. हा काय चालण्यासाठी आहे काय? हा चालण्यासाठी. मंडळींनो, आलो आम्ही घरी आणि घरी आलो, जाऊया. कंटाळलो, वैताग आला. म्हणजे पहिला आम्हाला काय वाटलं नाही, नंतर मग आम्हाला आता घरी येण्यापुरतं कंटाळा आला होता ना तो.
पाय दुखायला लागले. तिथे उभं राहिलं होतं.
पाय दुखायला लागले. हो. चला, आजची व्हिडिओ इथे संपवतो आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर please like, share and subscribe करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता काय, बाय.
बाय.
आणि हे बघा कोण हाय समोर, कसलाय बाब्बा, पूर्ण काळा आहे, पूर्ण काळा.
ही बघ आले. गुबगुबीत आहे.
बापरे, नको नको, कसली आहे ना.
गुबगुब.
चलो.
तुझ्याकडे बघत पण नाही मी.